सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या श्रावणी सोमवार आलेला आहे. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024ला पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. इतका दुर्मिळ योग आलेला आहे बऱ्याच वर्षांनी, जवळजवळ 70-71 वर्षाने असा म्हणजे श्रावणाची सुरुवात सोमवारपासून होत आहे, पहिल्या सोमवारपासून, आणि श्रावणाचा शेवट हा सोमवती अमावस्या म्हणजे शेवटच्या श्रावणी सोमवारी होत आहे. संपूर्ण 5 सोमवार आपल्याला मिळणार आहे. मागच्या वर्षी आपण निज श्रावण आणि अधिक श्रावण अशा 8 सोमवारचं व्रत केलं होतं आणि आता या दुर्मिळ योगावर आपल्याला 5 सोमवारचं व्रत करायचं आहे. माझ्या काही मैत्रिणींना किंवा माझे दादा असतील त्यांना पशुपती व्रत करायचं असेल या श्रावणात तर तुम्ही पशुपती व्रत एकतर करू शकता 5 सोमवारचं, किंवा तुम्ही श्रावणी सोमवार करू शकता. दोन्हीही व्रत तुमच्याकडनं एक साथ होऊ शकत नाही. एकतर पशुपती व्रत करा किंवा श्रावणी सोमवार. महादेवांचीच सेवा करणार आहोत. मनात असेल पशुपती व्रत करायचं तर मी म्हणेल नक्की करा. श्रावणी सोमवारचं व्रत करायचं असेल तर नक्की करा. सेवा आपण शिव कुटुंबाचीच करणार आहोत, महादेवांचीच करणार आहोत. भोलेनाथ आहे, भोले भंडारी आहे. श्रावण महिन्यात इतके प्रसन्न असतात, न मागता सुद्धा तुम्हाला सर्व काही मिळवून देतील. इतके इतके भरभरून आपली झोळी भरून देतात भोले भंडारी. श्रावण महिना अतिशय प्रिय आहे महादेवांना. जेवढी सेवा जमेल तेवढी करा, मोकळ्या मनाने करा. मोकळ्या हातांनी तुम्हाला पण भरभरून देतील. तुमची प्रत्येक इच्छा महादेव माता पार्वती पूर्ण करेल. याच महिन्यात माता पार्वतीने शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं होतं, म्हणून हा महिना शिवशंकरांना खूप प्रिय आहे. जेवढी सेवा करायची करून घ्या. वर्षभराच्या सेवेचं फळ तुम्हाला महादेव नक्कीच मिळवून देईल. पशुपती व्रत करायचं असेल 5 सोमवारचं तर ते करा, नाही तर श्रावणी सोमवार तुमचं एकच व्रत लागू पडणार. हे तर मात्र नक्की हेच आहे की तुम्ही पशुपती व्रत केलं तर श्रावणी सोमवार तुम्हाला नाही करता येणार आणि श्रावणी सोमवार केले तर पशुपती व्रत तुम्हाला करता येणार नाही. कुठलीही सेवा एक महादेवांची सेवा आहे, तुम्हाला करायचं असेल तुम्ही करू शकता. नाही करायचं श्रावणी सोमवार करायचे असतील तर श्रावणी सोमवार करा. फळ मात्र दोन्हीही व्रत तुम्हाला मिळवून देणार आहे. पशुपती व्रत श्रावणात केलं तर खूप भाग्यकारक ठरेल. नक्की करा. करायचं असेल, मनात बऱ्याच दिवसापासून असेल माझ्याकडनं पशुपती व्रत व्हावं, महादेवांनी माझी ही सेवा करून घ्यावी, तर या श्रावणात नक्की करायचं आहे. आता उद्या पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. शिवामूठ आहे. पहिल्या श्रावणी सोमवारची शिवामूठ तांदूळ आहे. तांदूळ आपल्याला शिवामूठ व्हायची आहे महादेवांना. घरात 4 लोक असतील, 5 लोक असतील, प्रत्येकाने आपली शिवामूठ वेगळी व्हायची आहे. पती कामाला गेलेले असतील ऑफिसला, पत्नीने जरी वाहिली तुम्ही एकच शिवामूठ वाहिली पती पत्नी मिळून तरीही चालेल. मुलांसाठी तुम्ही वेगळी शिवामूठ वाहू शकता किंवा एकच वाहिली आईने तरीही चालेल.
त्याचबरोबर आपण महादेवांना मंदिरात, घरात सुद्धा उद्या आपल्या शिवशंकरांची छान अशी विधिवत पूजा करा. तुमच्याकडं शिवपिंडी असेल तर अभिषेक घाला, पाण्याने घाला, दुधाने घाला, पंचामृताने घाला. घरात खूप कटकटी होत असतील, मतभेद असतील, गोडावा नसेल, मी म्हणेल मधाने सुद्धा अभिषेक घाला. पंचामृताने घातलं तर पंचतत्व सर्व काही मिळवून देईल. पंचामृताने अभिषेक घाला उद्या. नंतर स्वच्छ पाण्याने छान शिवपिंडी उद्या स्वच्छ करून घ्यायची आणि आपल्या छान असं आसन द्या. तांदळाचं आसन दिलं तरीही चालेल किंवा असं तुम्ही ज्या ठिकाणी रोजची महादेवांची शिवपिंडी ठेवत असाल तिथं ठेवली तरीही चालेल. आणि आपल्या शिवशंकरांच्या पिंडीला, महादेवांच्या पिंडीला आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे. बेलपत्र वाहताना कधी पण स्वच्छ धुवून घ्यायचं. बेलपत्र तुटकं फुटकं घेऊ नका, चांगलं बघून घ्या. आणि मागची देठ असतो तो तोडून घ्यायचा. दांडीच्या मागचा देठ असतो एक, तो तोडून घ्यायचा. तिथं गाठ असते एक शेवटी दांडीला, ती तोडून मगच बेलपत्र व्हायचं. बेलपत्राला कधी पण थोडंसं आपल्याला चंदन लावायचं आहे. घरात जर खूप मतभेद असतील तर बेलाला थोडंसं मधाचं बोटभर मध लावा तिन्ही पानाला आणि पालथं म्हणजे जो चिकना भाग आहे तो आपल्या शिवपिंडीवर यायला हवा. अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे. महिलांना 4 दिवस असतील, तुम्ही ओम नमः शिवायचा मंत्र जप करा उद्या दिवस रात्र, हीच तुमची भरपूर सेवा आहे. गरोदर महिला असतील काही माझ्या मैत्रिणी, त्यांनी मंदिरात जाऊ नका. तुम्ही घरच्या घरी ओम नमः शिवाय मंत्र जप करा, उपवास तापास करू नका. तुम्ही 2 जीवांचे आहात, तुम्ही फक्त तुमच्या बाळाची काळजी घ्या आणि दिवसभर ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. तुमची संपूर्ण सेवा महादेव जरूर कबूल करतील आणि तुमचं रक्षण, तुमच्या बाळाचं रक्षण नक्कीच करतील. त्याचबरोबर उद्या आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. ज्यांना नाही जाता आलं त्यांनी घरी शिवपिंडीची पूजा करा, अभिषेक घाला, बेल फूल धोत्र्याचं फळ मिळालं अर्पण करा आणि तिथं घरीसुद्धा तुम्ही शिवामूठ अर्पण करू शकता किंवा मंदिरात गेला तर मंदिरात सुद्धा आपली विधिवत पूजा करा महादेवांची आणि आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे एखादं कमळाचं फूल मिळालं तुम्हाला तर उद्या आठवणीने पाची सोमवार जर तुम्हाला कमळाचं फूल मिळालं तर अवश्य महादेवांना अर्पण करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी एक कमळाचं फूल अवश्य अर्पण करावं. असं म्हटलं जातं तर महाभगवान विष्णूंनी कमळाचं फूल 108 कमळाची फुलं वाहून महादेवांना श्रावण महिन्यात प्रसन्न करून घेतलं होतं. जसं माता पार्वतीने प्रसन्न करून घेतलं महादेवांना श्रावण महिन्यात, तसंच भगवान विष्णूंनी सुद्धा 108 कमळाची फुलं श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी महादेवांना अर्पण केली आणि महादेवांना प्रसन्न करून घेतलं होतं. तशाच प्रकारे आपल्याला नाही 108 फुलं मिळाली तर किमान एक एक फूल घ्यायचं, हातात घ्यायचं आणि 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे आणि ते फूल शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अवश्य करा. आता उद्या तुम्हाला नाहीच मिळालं कमळाचं फूल, पण मी म्हणेल कमळाचं फूल बघा, पावसाळा चालू आहे, कुठंतरी फूलवाल्याकडं जरूर मिळून जाईल तुम्हाला. रंगाचा प्रॉब्लेम नाही, तुम्ही कुठल्याही रंगाचं, पांढऱ्या रंगाचं किंवा गुलाबी रंगाचं तुम्हाला कमळाचं फूल मिळालं तर अवश्य उद्या शिवपिंडीवर अर्पण करा. आधी ते फूल हातात घ्यायचं, उजव्या हातात 108 वेळा तुम्हाला ओम नमः शिवायचा मंत्र जपायचा आहे आणि मग तुमची इच्छा बोलून, आपली इच्छा बोलून घ्या, तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात. तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी मी जो पैसा कमवतो, हे देवा शंभू देवा, मी जो पैसा कमवतो ती लक्ष्मी माझ्या घरात टिकून राहू दे, स्थिर राहू दे, पैशाला बरकत राहू दे, घरात आर्थिक नुकसान कधीच होऊ देऊ नको, घरात कायम पैशाची बरकत होऊ दे, असं बोलून तुम्हाला ते शिवपिंडीवर कमळ व्हायचं आहे. आता ज्यांना कमळ नाही मिळालं मग काय करायचं, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा नक्की करा. श्रावण महिना वर्षातून एकदाच करतो, सेवा करायला चुकू नका. एक तुम्हाला कमळाची बी घ्यायची आहे <clears throat> आणि ती लोट्या तांब्याभर पाण्यात टाका आणि त्या तांब्याभर पाण्याने ती बी तशीच ठेवा त्या पाण्यात आणि त्या पाण्याने, कमळ बीच्या पाण्याने आपल्याला महादेवांना शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. ही सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला कमळाचं फूल नाही मिळालं तर म्हणते, आणि मिळालं तर मी असं सांगितली ती सेवा नक्कीच करायचं आहे. आता महादेवांच्या मंदिरात गेल्यावर कधी पण खाली हात घरी येऊ नका. महादेवांच्या मंदिरातून कधी पण खाली हात घरी येऊ नका. तुम्ही जे पात्र भरून म्हणजे जो तांब्या भरून नेलेला होता तो तांब्या कधीच खाली घेऊन येऊ नका. तुम्ही महादेवांना अभिषेक घालता तिथून थोडंसं तीर्थ बरोबर आणा, अगदी थोडंसं 3-4 चमचे आणलं आणि तुमच्या रागीट मुलं असतील, रागीट पती असेल, तुमची चिडचिड होत असेल, मुलं हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील, तापट स्वभावाची असतील, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल किंवा आणखीन काही प्रगतीत अडथळे येत असतील, मुलांना यश मिळत नसेल, तुमच्या पतिदेवांना यश मिळत नसेल, तर दर श्रावणी सोमवारी, पाचही श्रावणी सोमवारी महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक घातलेलं तीर्थ थोडं का होईना घरी घेऊन या आणि संपूर्ण कुटुंबाने तुम्ही थोडं थोडं तीर्थ घ्यायचं आहे. थोडंसं तीर्थ उरलंच तर आपल्या घरात, संपूर्ण घरात शिंपडून द्या. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या घरात येणार नाही, कधीच कुणी तुमचं वाईट करू शकणार नाही. शत्रुपीडा असेल ती सुद्धा दूर होईल. अकाली मृत्यू, अकाली संकटाचं भय असेल ते सुद्धा उरणार नाही. कधीच तुमचं कुणी वाकडं करू शकणार नाही. तुमच्या केसाला सुद्धा कोणी धक्का लावणार नाही. कायम संपूर्ण शिव कुटुंब तुमच्या कुटुंबाचं रक्षण करेल. म्हणून दर सोमवारी, श्रावणी सोमवारी, दर पाचही सोमवार तुम्ही महादेवांच्या मंदिरात गेला, अभिषेक घातलेलं थोडं का होईना तीर्थ घरात घेऊन यायचं आहे. नक्की हा सुद्धा उपाय करा. उपाय नाही, सेवा आहे ही. आणि ते तीर्थ तुम्ही सुद्धा संपूर्ण कुटुंबाने प्यायचं आहे. शिवपूजेत कधी पण तुळस शिवपिंडीवर वाहू नका. शिवपिंडीवर हळद कुंकू कधी पण वाहू नका. हळद हे स्त्री तत्व आहे आणि शिव हे पुरुष तत्व आहे. शिवपिंडीवर खराब तुटलेले बेलपत्र कधी वाहू नका. बेलपत्रावर दांडीवर शेवटी एक गाठ असते, ती गाठ तोडून आणि मगच शिवपिंडीवर बेल व्हायचे आहे. बेलपत्र शिवपिंडीवर उचलून पुन्हा धुवून तुम्ही तेच तेच बेलपत्र वाहू शकता, असे शास्त्रात म्हटलेले आहे. बेलपत्र कधीच शिळे होत नाही, म्हणून दुसऱ्यांनी वाहिलेलं बेलपत्र सुद्धा तुम्ही धुवून पुन्हा तुमच्या हाताने वाहू शकता. बेलपत्र कधीच शिळं होत नाही. आता बेलपत्र मिळालं नाही तुम्हाला श्रावणी सोमवारी, तर तेच बेलपत्र कुणी इतरांनी वाहिलेलं सुद्धा तुम्ही धुवून घ्यायचं आणि पुन्हा वाहू शकता. बेलपत्र, धोत्र्याचं काटेरी फळ, फूल शिवांना खूप प्रिय आहे, म्हणून प्रत्येक सोमवारी शिवांना अर्पण करा. चंदन शिवशंकरांना खूप प्रिय आहे. पाणी तर खूप प्रिय आहे. पांढरे तांदूळ शिवपिंडीवर पहिल्या श्रावणी सोमवारी वाहिले जातात. तांदूळ वाहताना, मूठ वाहताना पांढरेच व्हा, त्याला हळदी कुंकू कधीच लावू नका. शिवाला भस्म खूप प्रिय आहे. आता भस्म वाहताना तुम्ही घरात असलेला भस्म नेत असाल किंवा तांदूळ नेत असाल शिवपिंडीवर मूठ व्हायला, तर ते घरात 4 दिवसात वगैरे हात लागलेले नसेल याची काळजी घ्या. थोडीशी काळजी घ्यायची आहे आपल्याला. या महिनाभर मांसाहार टाळायचा आहे. तुम्हाला टाळायचा असेल तर तुम्ही टाळू शकता, पण प्रत्येक सोमवारी असा मांसाहार, मद्यपान चुकूनसुद्धा करू नका. घरात शांतता ठेवा. 4 दिवसात घरातील कुठल्याही महिलेचा हात लागलेला असेल तांदळाला किंवा भस्माला किंवा आपण इतर वस्तू आपण नेतो महादेवांना व्हायला, त्या वस्तू चुकूनसुद्धा महादेवांना श्रावण महिन्यात वाहू नका. तुम्ही नवीन वस्तू घ्या आणि मग वाहा. माता पार्वतीने साधना करून शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं होतं, म्हणून हा महिना शिवशंकरांना जास्त प्रिय आहे. म्हणून ह्या महिन्यात व्रत उपवास केल्यास महादेव शिवजी लवकर प्रसन्न होतात. श्रावणी सोमवारी किंवा श्रावणात अशा काही ज्या वस्तू असतात त्या जर आपण, मी आता तुम्हाला वस्तू सांगत आहे 3-4, त्या जर तुम्ही घरी घेऊन आलात तर भाग्यकारक ठरेल, तुमचं नशीब तुम्हाला साथ देऊ लागेल.
तुम्हाला ज्या वस्तूची गरज असेल, आवश्यकता असेल तीच वस्तू आणायची आहे. शिवप्रिय वस्तू म्हणजे एखादा लहानसा कलश, ज्या कलशातून तुम्ही शिवजींना म्हणजे अभिषेक घालाल, तीर्थ म्हणजे तुम्ही अभिषेक घालाल आणि त्यात तीर्थ घरी घेऊन येणार, असा लहानसा कलश जरी तुम्ही घेऊन आला तरी पण खूप भाग्यकारक ठरणार आहे. त्याचबरोबर श्रावणात चांदीचे कडे किंवा मोती आपल्या अंगावर धारण करणे, घालणे अतिशय भाग्यकारक मानले जाते. रुद्राक्ष शिवप्रिय आहे. रुद्राक्षाची माळ आपल्या वास्तूत देवपूजेच्या ठिकाणी आणून ठेवा, अत्यंत शुभ मानले जाते. किंवा रुद्राक्ष तुम्ही अंगावर धारण करू शकता. श्रावणात जर तुम्हाला गंगाजल कुठून आणता आले तर नक्की आपल्या वास्तूत नक्की आणून ठेवा. साक्षात शिवजी आपल्या वास्तूत वास करतात, त्यामुळे नक्की यातील एक तरी वस्तू आपल्या घरी आणायची आहे. तुम्हाला ज्या वस्तूची गरज आहे, गंगाजल मिळालं तर मी म्हणेल अवश्य घरात आणून ठेवा. त्याचबरोबर दर सोमवारी आपल्या घरात किंवा मंदिरात तुम्हाला कापूर आरतीसुद्धा करायची आहे. नाही मंदिरात मिळाली, घरी तरी दर सोमवारी आपल्या शिवशंकरांची, आधी गणपती बाप्पाची, शिवशंकरांची, नंतर दुर्गे दुर्घटभारी या 2-3 आरत्या तरी आपल्या घरात अवश्य करायच्या आहे. कापूर जाळा. कापूर महादेवांना अतिशय प्रिय आहे. कर्पूर गौरम असे म्हटलेच जाते, म्हणून कापूर दर सोमवारी आपल्याला जाळायचाच आहे. नाही तुम्ही कापरावर काही जाळलं तरीही चालेल, फक्त कापूर जाळून आपल्याला आरती करायची आहे. आता कापूर जाळताना तो कापूर जर तुम्ही थोडासा तुपात भिजवून तो कापूर जर जाळला आणि त्या कापराने तुम्ही भगवान भोलेनाथांची, महादेवांची आरती जर केली तर अतिशय उत्तम, त्या वासानेच माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरात लक्ष्मी टिकून राहील, बरकत राहील. तुम्हाला जर आर्थिक प्रॉब्लेम असेल, आर्थिकदृष्ट्या हा उपाय नक्की करा. तुमच्या सर्व म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम कायमचे दूर होतील. दर सोमवारी थोडासा कापूर एक 4-5 वड्या शुद्ध गाईच्या तुपात भिजवून ठेवा. एक 5 मिनटं भिजवा आणि नंतर तुम्ही कापूर आरती करायची आहे. बघा घरात कसा फरक पडतो. तुम्हीच मला सांगाल की ताई खूप छान अनुभव आलेला आहे, लक्ष्मी प्राप्ती झाली आहे आम्हाला. तुमच्या घरात पैसाच पैसा चालून येईल, कुठून ना कुठून तुम्हाला बरकत होत राहील. नक्की असा कापूर आरती करायची आहे. दर सोमवारी हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.